मंडळी नमस्कार. एक अतिशय उत्तम सिनेमा सध्या आलेला आहे. कार्तिक आर्यन यांनी या चित्रपटामध्ये अतिशय छान असं भूमिका केलेली आहे आणि तो चित्रपट आहे चंदू चॅम्पियन. आता हे चंदू चॅम्पियन हा कोणावरचा बायोपिक आहे? तर हा बायोपिक आहे मुरलीकांत राजाराम पेटकर यांच्यावरचा. ते आपल्या सांगली जिल्ह्यातले, इस्लामपूर येथील एका सामान्य घरात जन्मलेले, पण पुढे त्यांनी जे काही असामान्य कर्तृत्व गाजवलं ते यातून पदोपदी आपल्याला पाहायला मिळतं. ते आधी सैन्यात गेले, सैन्यातून मग त्यांनी तयारी केली आणि अगदी शेवटी त्यांचं जे काही स्वप्न होतं की ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवायचं, ते स्वप्न पूर्ण करताना, त्या स्वप्नाची पूर्ती करताना जो काही जिद्दीचा प्रवास आहे तो प्रवास अतिशय सुरेख आणि अतिशय उत्तम प्रकारे या चित्रपटाच्या माध्यमातून आपणास पाहावयास मिळतो. खाशाबा जाधव यांना जेव्हा पहिल्यांदी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळालं आणि त्यानंतर त्यांचं जेव्हा गावामध्ये स्वागत झालं, हे स्वागत पाहण्यासाठी हे छोटे असताना छोट्या वयातच मुरलीकांत पेटकर त्या ठिकाणी स्टेशनवर होते आणि त्यांना तो सगळा भव्य दिव्य सोहळा बघून एक आपण यांच्यासारखंच ऑलिम्पिक गाजवलं पाहिजे अशी प्रेरणा मिळाली आणि त्यातून मग त्यांचा तो प्रवास सुरू झाला. तो प्रवास कसा वळणं घेत गेला हे बघणं अतिशय रोमांचकारी आहे, हे बघणं अतिशय उत्कंठावर्धक आहे आणि कितीही संकटं आली तरी आपलं स्वप्न सोडायचं नाही असा एक वस्तुपाठ देणारासुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणी जेव्हा आपल्याला वाटतं की आता मुरलीकांत यशस्वी होतात तेव्हा काहीतरी अडथळा आलेला दिसतो. त्या अडथळ्यावर मात करत अगदी युद्धामध्ये त्यांना 9 गोळ्या लागल्या आणि त्या 9 गोळ्या त्यांच्या पाठीमध्ये, एक गोळी त्यांच्या मणक्यामध्ये अजूनही तशीच आहे. आणि हे सगळं असताना जेव्हा त्यांना ते ॲडमिट झाले आणि मग त्यांना डॉक्टरांनी पायाच्या स्नायूमध्ये ताकद येण्यासाठी पोहण्याचा व्यायाम करण्याचा सल्ला दिला आणि त्यानंतर ते पोहायला लागले आणि त्या पोहण्यामध्ये त्यांनी ऑलिम्पिकमध्ये, पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलं. खूप मोठी झेप आहे ही. हे ती पाहताना अंगावर रोमांच उभे राहतात आणि लहान मुलांनी तर हा चित्रपट पाहावा, कारण लहान मुलं असताना लहान मुलं साधारणतः स्वप्नही पाहतच असतात, पण त्या स्वप्नांची पूर्ती करायची कशी किंवा करताना किती अडथळे आले तरी कसं मागं हटायचं नाही हे मात्र निश्चित यातून शिकायला मिळेल. हा नुसता सिनेमा नसून हा एक आपणास एक उत्तम कसं जगावं आणि कसं आपल्या स्वप्नाजवळ जावं हे शिकवणारा धडा आहे असं मला वाटतं. आपण सर्वांनी अवश्य हा चित्रपट पहा आणि निश्चितच तो आपणास आवडेल असं माझं मत आहे. आज या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.